जय श्रीराम. मी सुधीर बरोड भैरवाडी, हिंदू महासभा शहराध्यक्ष. आज आमच्या काही हिंदू बांधवांना विनायकनगर येथील रहिवासी आहेत, सिद्धरामेश्वर नगर, त्या भागातील नागरिकांना एक गौस पठाण नामक एक जिहादीने त्रास देण्यात तिथं सुरुवात केली आहे. तो त्या भागातील नागरिकांना एवढा त्रास देत आहे की त्याच्यावर 307 नाव गुन्हा दाखल झाला आहे, 300 बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. असे अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत, पण त्याच्यावर ठोस कारवाई होणं गरजेचं आहे, कारण की अनेक गरिबांच्या जागा बळकवत आहे. जो जिथं राहतो ती सुद्धा जागा बळकवलेली आहे. म्हणजे जेणेकरून त्याला लव जिहाद, लँड जिहाद हे जे प्रसंग आहेत ते वाढवायचे आहेत, त्या उद्देशाने तो त्या भागामध्ये काम करायला लागला आहे. पण आम्ही हिंदू संघटन या नागरिकांच्या, हिंदूच्या लोकांच्या पाठीशी ठाम उभा आहोत. आज आम्ही पोलीस आयुक्तांना आज निवेदन दिलं आहे की त्याचा बंदोबस्त तुम्ही करा, नाहीतर आम्ही त्याचा बंदोबस्त करू, की जेणेकरून त्याला आम्ही सांगू इच्छितो, तू तुझ्या लायकीत राहा, नाहीतर आम्ही जर उतरलो तर तुझं भुई सपाट होईल.
जय श्रीराम. मी लक्ष्मण राजेंद्र उच्चगुंडा. माझ्यावर अत्याचार झालेला आहे. 307 हा गुन्हा गौस पठाण याच्यावर झालेला आहे. मला अचानकपणे त्यांनी तलवारीनं वार केलेला आहे. अशा व्यक्तीला ठोस बंदोबस्त करावे अशी आयुक्तांना मी विनंती केलेली आहे आज अर्जाद्वारे.
विनायकनगर भागात गौस पठाण यांनी या भागातील येऊन आमच्या अनेक हिंदू लोकांना छेडनछेडी करतात, कॅमेरा मारतात, घरात जाऊन धमकीदाटी देतात, जागा देतो तुम्हाला जाऊन पैसे ओढून घेतात. त्या लोक घाबरून त्याला पैसे देऊन त्यांनी लोक दमदाटी, नवरा बायको जाऊन घरात घुसून त्यांना दमदाटी देतात, पैसे नाही देत का उघडतो नाही तर तुम्हाला खलासच करतो, असं करतो, तसं करतो, अमुक तमुक लोकांना सर्वांना धमकी देतात.
जय श्रीराम. गेल्या महिन्यात माझ्या वहिनीवर बलात्कारचं हे झालं आहे. त्याचं नाव आहे गौस इसाक पठाण. तो गेल्या महिन्यात माझ्या वहिनीवर बलात्कार केला आहे. ते आम्ही गुन्हा दाखल केलो आहे वळसंग पोलीस स्टेशनला इथं. तरी पण तो गुन्हेगार 18 दिवसात बाहेर आला आहे आणि येता जाता आम्हाला दमदाटी द्यायचं आणि आमच्या जीवे ठार मारायचं धमकी दाखवतं आहे. आणि त्याचे जावई लोक वगैरे, त्यांचे सगळे पाहुणे लोक वगैरे रॉड घेऊन फिरायचं, हातेरे घेऊन फिरायचं आमच्या घरासमोरून. माझ्या वहिनीचा भाऊ आहे यांनी. तर आम्ही विनंती करतो की आयुक्तालयाला आम्ही पत्र दिलो आहे, तर आम्ही विनंती करतो की आमचं जीव धोक्यात आहे.